रघु हा खूप गरीब माणूस होता. कमी शिकलेला, त्यामुळे कुठे नोकरीही चांगली नव्हती. कुणी कामालाही ठेवत नव्हतं. तो कचरा गोळा करून त्यातूनच त्याचा उदरनिर्वाह चालवत होता. आणि या गरिबीमुळेच माया त्याची बायको त्याला सोडून निघून गेली होती. माया त्याला सोडून गेल्यानंतर रघु एकाकी पडला होता. तो असाच कचरा गोळा करायचा आणि त्यातून जे काही भंगार मिळायचं ते विकून पैसे मिळाले की त्यातच काहीतरी खाऊन घ्यायचा. असेच एक दिवस त्याला कचऱ्याच्या ढिगाऱ्यातून करोडो रुप रुपये किमतीची मोठी गोणी सापडली. पण मित्रांनो, विचार करा ना, सगळी संपत्ती आनंद घेऊनच येतं का? की त्या गोणीत कुठेतरी काहीतरी वाईट असावं? मग चला एक थरारक गोष्ट सुरू करूया. सूर्य अजून पूर्णपणे उगवलेला नव्हता. कोल्हापूर गावात सकाळच्या थंड हवेने मिसळून सडलेला प्लॅस्टिकचा वास हवेत फिरत होता आणि त्या वासात एक वाकलेली सावली हळूहळू चालत होती. फाटलेले कपडे, तुटलेल्या चपला आणि खांद्यावर लटकलेला जुना बोरा. तोच होता रघु. गावातले लोक त्याला बेकार रघु म्हणून ओळखत. लहान मुले जेव्हा त्याला ती पाहत ते चिडून ओरडायचे, अरे बघा बिनकामाचा भिकारी आला, आणि मग हसत खेळत पळून जायचे. रघु मात्र कधी वळून उत्तर देत नसायचा. फक्त डोळे खाली झुकवायचा, आपला झोळा थोडा कमरेवर जास्त चढवायचा आणि पुढे चालत जायचा. त्याची झोपडी गावाबाहेर वाळलेल्या नदीच्या काठावर होती. ना कुटुंब ना सख्खी. त्याची बायको माया एक वर्षापूर्वी त्याला सोडून गेली होती. ती म्हणायची, गरिबीत प्रेम फुलत नाही. त्यानंतर रघुचं जीवन एकाकी झालं होतं. त्या दिवशी रघु नेहमीप्रमाणे कचऱ्यात काहीतरी शोधत होता. त्या कचऱ्यामध्ये प्लास्टिकच्या बाटल्या, कबाडाच्या तुकड्या, भंगाराच्या तुकडे किंवा काही वस्तू जी विकून दोन वेळचं जेवण मिळेल. जेवण होईल का, खाणं मिळेल का, ह्याची तो वाट पाहत होता. तसं त्याची छडी छडीने एखाद्या कठीण वस्तूला धडकली. तो शोधत असताना त्यांनी झुकून पाहिलं, मातीखाली काही कपडं दडलेला होता. माती काढली तर समोर आलं एक गोणी. जवळजवळ नवीन सारखीच गोणी दिसत होती, दोरीने घट्ट बांधलेली. हे इथे कसं आलं? त्याने बडबडून विचारलं. बोऱ्याचा कपडा नवीन होता, ना किचड ना फाटलेला. त्याला संशय आला. भोवताली पाहिलं तर मैदान एकदम शांत आणि रिकामं होतं. हळूच बोऱ्याला त्याने ओढलं, पण वजन काहीतरी भारी वाटत होतं. त्याला वाटलं कदाचित गहू किंवा कपड्याचा थैला चुकून पडला असावा. सावधपणे त्याने दोरी उघडली आणि लगेच त्याचा श्वास गळ्यात अडकल्यासारखा झाला. आत प्लास्टिकमध्ये गुंडाळलेल्या नोटाच्या गड्ड्या होत्या, अगदी नव्या. रघुने थरथरत एक गड्डी काढली तर सगळेच पाचशे रुपयांच्या नोटा होत्या. त्याच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. एवढे पैसे, त्याने हळूच स्वतःशी म्हटलं. त्याचे हात थरथरत होते. तो चारही बाजूनी पाहू लागला. पटकन बोरा बांधला आणि तो आपल्या पाठीवर घेतला. वाटेत येणाऱ्या प्रत्येक आवाजाने त्याला भीती वाटू लागली. कुत्र्याचे भुंकणे, कुणाच्या तरी पावलांची आहाट, हवेत सळसळणाऱ्या पानांनाही त्याला संशय वाटू लागला. एखाद्या प्रकारे आपल्या झोपडीपर्यंत पोहोचून त्याने दरवाजा बंद केला. बोरा कोपऱ्यात ठेवला आणि चटई टाकली.
त्याचं दि दिल इतकं जोरजोरात धडधडत होतं की जणू काही बाहेर निघून येणार होतं. थोड्या वेळानंतर जेव्हा त्याला खात्री झाली की कोणी पाठलाग करत नाही, तेव्हा तो बोऱ्याजवळ बसला. श्वास धरून दोर कापला. नोटांच्या चमकाने पुन्हा त्याच्या डोळ्यात विजेची ठिणगी झळकलं पडल्या. त्याने गड्ड्या मोजल्या. एक गड्डीत एक लाख आणि बोऱ्यात किमान तीस चाळीस गड्ड्या होत्या. रघुचे ओठ सुकले. तीस चाळीस लाख नाही तर करोडो रुपये असतील. त्याच्या आतली भीती आणि लालच एकत्रच उफाळू लागलं. एवढा पैसा सामान्य माणूस सोडून जाऊ शकत नाही असं त्याला वाटलं. त्याने विचार केला, कदाचित हे कुठल्या नेत्याचे किंवा गुंडाचं काम असेल. भीतीने त्याचे हात थरथरले. त्याने मग सगळं पैशांच्या गड्ड्या बोऱ्यात ठेवून मातीवर बसून डोकं धरून बसला. रात्रभर झोप लागली नाही. वारंवार तोच विचार, काय करावं, ठेवावा का, परत द्यावं, पण कोणाला? कोणतंही नाव तर नव्हतं. मग लालचाने हळूच कानात म्हटलं, थोडंसं ठेवून घेऊ, कोणाला कळणार नाही. दुसऱ्या दिवशी रघुने फक्त एक गड्डी काढली. विचार केला, आधी उपचार करून घेईन. वर्षानुवर्ष खोकला, कमजोरी आणि पोटाच्या आजाराने तो खचलेला होता. डॉक्टरांनी पहिल्यांदाच त्याला सन्मानाने पाहिलं तेव्हा त्याच्या डोळ्यात पाणी आले. इतक्या वर्षानंतर कुणी त्याला कुणीतरी त्याला रघुभाऊ म्हणून बोलवलं होतं. त्याने औषधं घेतली आणि स्वतःशी ठरवलं, आत्ता आयुष्य बदलायला हवं. हळूहळू रगीने हुशा रघुने हुशारीने पाऊल टाकली पावलं टाकायला सुरुवात केली. त्याने झोपडीची छप्पर बदलली, भिंतीवर मातीचा थर लावला. शेजारी थक्क झाले. अरे, रघु आता तर श्रीमंत दिसतोय, कोणीतरी टोमणा मारला. कुठेतरी चोरी केली का? पण रघु फक्त हसत राहिला. मग काही दिवसांनी गावाच्या चौकात एक छोटं किराणाचं दुकान उघडलं. डाळ, तांदूळ, तेल, मीठ, साबण सगळं ठेवलं. सुरुवातीला लोक थोडे संकोचाने येऊ लागले, पण हळूहळू दुकान चांगलं चालू लागलं. जो माणूस कालपर्यंत कचऱ्यात पाहत होता तो आज दुकानाच्या खुर्चीवर बसला होता. वेळ जसा जात होता तसा रघुचा आत्मविश्वास परत आला. त्याने गड्ड्यातून आणखी पैसे काढले, दुकान वाढवलं, एक छोटं गोदामही बांधलं आणि आता तो माल पुरवायला लागला. गावातील लोक त्याला रघुशेठ म्हणू लागले. पण दररोज रात्री जेव्हा तो बोऱ्याजवळ बसायचा तेव्हा भीती त्याच्या मनात परत येई. जर एखाद दिवशी हा राज किंवा हे जर उघड झालं तर, आणि खरा मालक आला तर काय होईल? एका संध्याकाळी जेव्हा तो दुकान बंद करून घरी परतला, झोपडीच्या दारावर दोन चेहरे उभे होते, माया आणि तिची मुलं. माया ती त्याचीच बायको. मुलं आता मोठी झाली होती, पण डोळ्यात लाज आणि पश्चाताप होता. मायाचा आवाज थरथरला, रघु, आम्ही चूक केली होती. परिस्थितीने भाग पाडलं. आम्ही तुला सोडून निघून गेलो, पण आता परत आलो आहोत.
रघुचे पाय थांबले. त्याला तो दिवस आठवला जेव्हा मायाने त्याला सोडले होते. असं म्हणत की गरीब माणसापासून प्रेम टिकत नाही, कसं संसार चालणार आपला, म्हणून त्याने सोडून दिलं होतं. म्हणून माया त्याला सोडून निघून गेली होती. त्याने थंड श्वास घेतला आणि म्हणाला, जेव्हा माझ्याकडे काही नव्हतं तेव्हा तू निघून गेलीस. आता जेव्हा हातात पैसा आहे तेव्हा परत आलीस. माया रडू लागली. नाही रघु, आता कळालं की पैसा नाही तर सोबत चालत नाही. मुलांनी म्हटलं, बाबा आम्हाला माफ करशील का? रघुचं मन पिघळलं. त्याने सांगितलं, मुलं माझी आहेत, त्यांचा हक्क मी देईन, पण माया, आपल्यामध्ये जी भिंत उभी राहिली ती आता कोसळणार कोसळणार नाही. ती रात्र रघुसाठी फारच जड होती. बाहेर लोक त्याला श्रीमंत म्हणत होते, पण आतल्या मनात तो अजूनही तुटलेला होता. मग एक दिवस त्याच्या आयुष्यात एक नवीन उजेड आला. रीना. रीना जवळच्या गावातून तिच्या भावासोबत सामान आणायला आली होती. साधी, शांत, पण डोळ्यात काही वेगळंच होतं. खूपच खोल जाणारं काहीसं वाटलं. रघु जेव्हा पहिल्यांदा तिला बोलला तेव्हा मनाला एक वेगळी शांतता त्याला मिळाली. हळूहळू रीना नंतर दुकानात येऊ लागली. तिच्या बोलण्यात ना स्वार्थ होता ना कोणताही ढोंग होतं. रघुला तिच्यात ती ओळखीची भावना सापडली जी बऱ्याच वर्षांनी हरवलेली होती. एक दिवस रीना हसून म्हणाली, तू खूप मेहनती आहात तू खूप मेहनती आहेस रघु. गावात सगळे तुमची खूप कदर करतात. रघु फक्त हसला, पण मनात एक नवीन ऊब जागी झाली. बऱ्याच वर्षांनी कुणीतरी त्याला सन्मानाने पाहिलं होतं. काळ जसजसा पुढे गेला तसतसे ते दोघे जवळ आले. जेव्हा रीनाला त्याच्या भूतकाळाची माहिती झाली तेव्हा तिने सांगितलं, रघु, जे झालं गेलं ते एक परीक्षा होती, आता पुढे जाण्याची वेळ आहे. रघुने तसंच केलं. मग रघुने आणि रीनाने लग्न केलं. रघुने रीनासोबत लग्न केलं. ना कोणताही धिंगाणा, ना कोणतीही मोठा शोशाही, कोणताही नाही. फक्त दोन साक्षीदार, थोडीशी फुलं आणि एक नवीन सुरुवात. रीना आल्यामुळे घरात नवीनच जीव आला होता असं वाटत होतं. रघु उघड दुकानातून परत येताना रीना हसून दरवाजा उघडते ती खूप सुखदायी असायचं. ती शांतता कुठल्याही पैशाने मिळणारी नव्हती. पण तरी प्रत्येक रात्री रघुचं मन त्या बोऱ्याकडे म्हणजे त्या गोणीकडे जात असायचं. ती गोणी त्याच्यासाठी एखाद्या रहस्यमय पुस्तकासारखी होती. त्यात पैसे होते पण शांत नव्हती. नोटा त्याला मारल्यासारख्या वाटायच्या. एक दिवस त्याने स्वतःशीच म्हटलं, हा पैसा जर चुकीच्या मार्गाने आला असेल तर त्यातून कसं चांगलं होणार? हीच विचारधारा त्याच्या मनात एक नवीन निर्णय घेऊन आली. रघुने मग मनोमन ठरवलं, आता हा पैसा फक्त त्याचा राहणार नाही, त्याच्यासाठी वापरला जाणार नाही, तर तो त्या लोकांसाठी वापरला जाणार होता जे गरिबीतून त्रस्त आहेत, जे गरीब आहेत. त्याने गावातल्या जुन्या मंदिरांची दुरुस्ती करून घेतली. मग शाळा सुरू केली. तिथे गरीब मुलांना मोफत शिकवायला लागले.
सुरुवातीला लोक तगड्या करू लागले. कबाडीचा मुलगा जो भंगारवाला आता दानधर्माला लागला असं म्हणू लागले. पण जेव्हा त्यांनी पाहिलं की रघु दाखवण्यासाठी नाही, खऱ्या मनाने मदत करत आहे, तेव्हा सगळ्यांचं रघुबद्दलचं मन बदललं. आता गावात त्याला रघुनाथ भैया म्हणायला लागले. रघु उरलेले पैसे व्यवसायात घातले आणि हळूहळू खरा श्रीमंत झाला. आला त्या आता त्याला त्या पिशवीची गोणीची पैशांच्या गोणीची गरजच नव्हती. त्याची मेहनत आणि प्रामाणिकपणा त्याची खरी संपत्ती झाली होती. त्याने आपल्या पहिल्या पत्नी पहिली पत्नी माया आणि मुलांना शहरात घर आणि व्यवसाय देऊन आनंदाने त्यांना घर बनवून दिलं. नंतर जेव्हा तो छतावर शांतपणे बसायचा तेव्हा आकाशाकडे पाहून म्हणायचा, कदाचित हाच नशिबाचा खेळ पाहण्याचा काळ आहे. पैसा मिळाला म्हणून समजलं की खरी संपत्ती तर मनात असते. तर मग मित्रांनो, ही होती एक गरीब भंगारवाला कसा बनला करोडपती. तर मग मित्रमैत्रिणींनो, रघुने त्या गोण्यातील पैशांचा उपयोग फक्त स्वतःसाठी नाही केला तर गोरगरिबांसाठीही केला. जसा तो स्वतः भंगारवाला होता, नंतर करोडपती झाला, पण त्यांनी गोरगरिबांना मदत देखील केली. अशी माणसं मिळणं खूप कठीण आहे या जगात. तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या कथेमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.